सांगली प्रभाग क्रमांक आठ मधील अष्टविनायक नगर गल्ली नंबर चौदामध्ये रस्त्याचे उद्घाटन काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते करण्यात आले आहे. काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील काही दिवसांपूर्वी प्रभाग क्रमांक आठ मधील अष्टविनायक नगरमध्ये कार्यक्रमानिमित्त गेले असता त्यावेळी नागरिकांनी रस्ता करून देण्याची मागणी केली. त्या मागणीनुसार पृथ्वीराज पाटील यांनी रस्त्याचे पाठपुरावा करीत प्रशासनाकडे मागणी केली असता रस्ता काम मुर्मीकरण करून खडीकरण करण्यात आले आहे. त्यानिमित्ताने आज या रस्त्याचे उद्घाटन पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले आहे. पृथ्वीराज पाटील यांनी रस्ता काम पूर्ण करून दिल्याने नागरिकांनी आभार मानत सत्कार करण्यात आला आहे.
गंगानगरच्या या चौदा नंबर गल्लीमध्ये आज आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत आणि ह्याचं कारण तुम्हाला चांगलं माहिती आहे. आणि कारण एक साधारण एक वीस एक दिवसापूर्वी, वीस पंचवीस दिवसापूर्वी मी याच ठिकाणी मला इथल्या आमच्या काँग्रेसच्या एक धडाडीच्या कार्यकर्त्या आणि माजी नगरसेविका भारतीताई भगत यांनी मुद्दाम बोलवलं आणि इथले नागरिक कोणत्या परिस्थितीत इथं पावसामध्ये चिखलामध्ये राहतात हे तुम्ही पाहायला आलं पाहिजे. आणि याच्या आधी माझ्या एका कार्यक्रमाला सौ विजया पृथ्वीराज पाटील माझ्या सौभाग्यवती आलेल्या होत्या आणि त्यांचा आग्रह फार होता की इथं कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही रस्ता करून द्या. आणि विशेष म्हणजे इथं मी आलो आणि मलाही आलो आणि पाऊस झाला होता नुकताच, त्यामुळं कसं होतं की चिखल होता, इथं जाणं यायला काय अडचण येत होतं, मी प्रत्यक्ष डोळ्यांना पाहिलं आणि तुम्ही मागणी केल्याप्रमाणे मी याच ठिकाणी तुम्हाला जो शब्द दिला होता की पहिल्या टप्प्यामध्ये मुर्मीकरण मी लगेच ताबडतोब त्या ठिकाणी करून देऊ आणि या ठिकाणी आज मी मुर्मीकरणाचा शब्द दिला होता, परंतु मुर्मीकरणाबरोबर खडीकरण पण झालं आणि या मुर्मीकरण खडीकरणाचं उद्घाटन आज माझ्या हस्ते झालं. मी इथं घोषित करतो की या मुर्मीकरण खडीकरणचं आज या रस्त्याचं उद्घाटन झालं. मला अत्यंत आनंद आहे की आपण तुमच्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांच्या मदतीकरता येऊ शकलो आणि माझं ध्येय ते आहे की आपण सातत्यानं सांगलीकरांकरता कामात राहिलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातनं गेले दहा वर्ष मी सांगली शहर जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष या नात्यानं मी जे काम करतो ते काम निश्चितपणानं सर्वसामान्य जनतेचा त्या जनतेला समोर ठेवून मी करतो. मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे.